ना पॉलिटिशियन्सला, तर ते पार्टीज चेंज करण्याऐवजी जर त्यांनी त्यांचे स्कीम्स चेंज केल्या आणि ऍक्च्युअल डेव्हलपमेंटवरती फोकस केलं, तर ते कोणते बोनस फील्ड ठेवलाय तुम्ही, एक तर सॉफ्टवेअर इंजिनियर बना नाही तर घरी बसा.
हम्म.
अर्धा जॉब ए आय खाऊन घेतो, तर तुम्ही ए आय बद्दल काय शिकवता नाहीये.
हा.
गव्हर्नमेंटची स्वतःची वेबसाईट काम नाही करत आहे, तर गव्हर्नमेंटकडे इंजिनियर्स नाही आहेत का? तर तो आवडतच नाही. तर जे युथ ऑफ इंडिया आहे ते तर काम करताच आहेत, पण तुम्ही जे लोक अजून वीस तीस वर्ष तुम्ही तर वोट करणारच ना, तर तुम्हाला तेवढी तर बुद्धी पाहिजे की हा तेव्हाचे मुद्दे वेगळे होते, आताचे वेगळे आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
आता तुम्ही ठीक आहे योजना काढतायत, पण गरिबांसाठी काय?
हा.
फक्त
फॅसिलिटीजही प्रोव्हाइड नाही केल्या जात जेवढा टॅक्स घेतला जातो.
टॅक्स घेतला जातो.
आणि नाही, तुम्ही इथे बघू शकता आपला.
फॅसिलिटी येत नाही. आता तू युथ आहे.
फक्त पैसे देण्याने काय होणार? म्हणजे कितीपर्यंत तुम्ही अ, म, जे फिमेल्स आहेत त्यांना इन्कम प्रोव्हाइड करणार? त्यांना ऑपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करा आणि त्यांना जॉब प्रोव्हाइड करा, मग तुम्हाला गव्हर्नमेंटला पैसे द्यायची गरजच नाही पडणार.
सध्या आपल्या राज्यावर कर्ज किती आहे माहित?
ही गोष्ट अशी नाही आहे की अपील नाही केली जात किंवा सांगितली नाही जात, कुणाच्या लक्षात नाही येत, नोटीसमध्ये नाही येत. हे सगळं होऊनही इग्नोर केलं जातं.
नमस्कार, मी ओमकार, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. मंडळी, राज्यात तब्बल आठ एकोणतीस महानगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टुडंटचं काय म्हणणं आहे. आपण सध्या पुण्यातील व्ही आय पी कॉलेजजवळ आहेत आणि स्टुडंटचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत सगळे स्टुडंट आहेत आणि आपण त्यांना विचारूया की सध्याचं जे राजकारण चालू आहे त्या राजकारणाबद्दल आपलं काय मत आहे, कोणता नेता कसा आहे, कोणाला कोणता नेता आवडतो, त्याचं राजकारण कसं पाहिजे, त्या सर्व गोष्ट गोष्टी आपण आता जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अं, मित्र, काय नाव तुझं?
सोहम श्याम शिंदे.
सोम श्याम शिंदे. काय वाटतं राजकारणाबद्दल? सध्या राजकीय पुढे राजकीय अं, गणित उलटत आहेत, कुणी कोणत्या पक्षात जात आहे आणि एकूणतरी राजकारण महाराष्ट्राचं कसं चालू आहे?
तसं तर सध्या खूप बिघडलेली वाटते मला परिस्थिती.
हम्म, हम्म, हम्म.
एक्सपेक्टेशन ॲज स्टुडंट्स आमच्याकडनं खूप सारे एक्सपेक्टेशन्स आहे गव्हर्नमेंटकडून, पण गव्हर्नमेंट त्याचं पूर्ण ऑपोजिट करते.
हा. हा.
आणि जे यूथ आहे तो तरी आता मला वाटतं थोडा एज्युकेटेड आहे, पण जे एल्डर्स आहे ज्यांना राईट टू वोट आहे ते खूप इझिली डिस्ट्रॅक्ट होऊन जातात.
हा.
म्हणजे पॉलिटिकल पॉलिट जे आता मी बोलणार नाही काही, पण दोन तीन शब्द जर त्यांनी वापरले ना स्पेसिफिक, तर ते लगेच डिस्ट्रॅक्ट होऊन जातं टॉपिकपासून, की टॉपिक काय चालू आहे आणि तुम्ही कुठे चालले जातात.
हा हा. हा.
म्हणजे तेच पुराणे मुद्दे रिलिजन वगैरेचे. आता व्ही आय टी पासून जर मी बोलला गेलो तर व्ही आय टी हे पुण्यातलं टॉप फाय कॉलेजेसमध्ये येतं, महाराष्ट्राच्या टॉप फाय कॉलेजेसमध्ये येतं. ते असून सुद्धा इथे फॅसिलिटीज खूप कमी आहेत, जे की कॉलेजने तर त्यांचं हंड्रेड पर्सेंट दिलेलं आहे, पण गव्हर्नमेंटकडनं बऱ्यापैकी फॅसिलिटीज जे आहेत ते कमी आहे.
हा.
जसं कन्स्ट्रक्शन कमी आहे, क- खूप कंजेस्टेड एरिया आहे. म्हणजे कॉलेजचा एरिया खूप असा स्पेशियस असायला पाहिजे, पण इथचं जे मागचं पूर्ण परिसर आहे तो खूप जास्त कंजेस्टेड आहे, तिथे काहीच डेव्हलपमेंट नाही आहे, स्टुडंटसाठी अकोमोडेशन नाही आहे, स्पोर्ट्स फॅसिलिटीज नाही आहे.
हा.
जर कॉलेजमध्ये स्पोर्ट्स फॅसिलिटी नाही भेटणार तर तुम्ही ऑलिम्पिक्समध्ये मेडल्स कसं काय आणणार?
हा.
तुम्ही कसं एक्सपेक्ट करता की मेडल्स? म्हणजे इंडियाची पॉप्युलेशन इंडियाची पॉप्युलेशन एवढी जास्त आहे, वर्ल्डमध्ये सगळ्यात जास्त आता सरपास होणार आहे. त्याच्या हिशोबाने आपले काही नाही तरी सेकंड किंवा थर्डमध्ये आपली कंट्री यायला पाहिजे इन ऑलिम्पिक्स, पण त्याचा three digit four digit rank येतोय आउट ऑफ ऑल कंट्रीज. तर ते अं, बिलकुल कॅल्क्युलेशन जमत नाहीये, तिथे कोणी फोकस नाही करत. मग स्टुडंटसाठी फॅसिलिटीज तर देत आहेत, स्कॉलरशिप वगैरे देत आहेत, पण त्याने काय होणार? स्कॉलरशिप पैशाने काय होणार? इंडियाची जीडीपी चांगलीच आहे, सगळ्यांची फायनान्शियल कंडिशन चांगलीच आहे, पण ऑपॉर्च्युनिटीज कुठे आहेत?
हम्म.
फक्त दोनच फील्ड ठेवले आहे तुम्ही, एक तर सॉफ्टवेअर इंजिनियर बना नाही तर घरी बसा. अर्धा जॉब ए आय खाऊन घेतो, तर तुम्ही ए आय बद्दल काय शिकवता नाहीये.
हा.
गव्हर्नमेंटची स्वतःची वेबसाईट काम नाही करत आहे, तर गव्हर्नमेंटकडे इंजिनियर्स नाही आहेत का? तर तुम्ही इंजिनिअरिंग करवत आता आहे, पण त्यांना जॉब प्रोव्हाइड नाही करत आहे. हा कोणता गणित आहे? हा जमत नाही पॉलिटिकल पॉलिटिक्स.
एकूण राजकारण जर पाहिलं महाराष्ट्राचं तर कुठेतरी बिघडतं ना, कुणी कुंकडं जातंय, काय होतंय, तर ह्याबद्दल तू काय सांगशील, त्यांना सल्ला काय देशील?
हम्म तर पॉलिटिकल म्हणजे ते बेसिकली जर त्यांनी त्यांना मतच पाहिजे ना पॉलिटिशियन्सला, तर ते पार्टीज चेंज करण्याऐवजी जर त्यांनी त्यांचे स्कीम्स चेंज केल्या आणि ऍक्च्युअल डेव्हलपमेंटवरती फोकस केलं, तर ते कोणत्याही पार्टीमध्ये असले तर आम्ही त्यांना वोट देऊ.
सोपं. सध्या महाराष्ट्रात लाडकी बहीण ही योजना चालू आहे, काय सांगशील या योजनेबद्दल?
योजना एक एक्सटेंट पर्यंत बरी आहे, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहेत, पण त्याचा गैरफायदा खूप उचलला जातो.
हम्म.
तर त्याच्याबद्दल काही करायला पाहिजे की कंट्रोल्ड वे मध्ये ते करायला पाहिजे की जर तुमची इन्कम एवढी आहे आणि फक्त पैसे देण्याने काय होणार? म्हणजे कितीपर्यंत तुम्ही अ, म, जे फिमेल्स आहेत त्यांना इन्कम प्रोव्हाइड करणार? त्यांना ऑपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करा आणि त्यांना जॉब प्रोव्हाइड करा, मग तुम्हाला गव्हर्नमेंटला पैसे द्यायची गरजच नाही पडणार.
सध्या आपल्या राज्यावर कर्ज किती आहे माहिती आहे का तुला? राज्यावरती सध्या हे योजना चालू आहे, पण आपल्या राज्यावरती कर्ज किती आहे माहिती आहे?
नाही, पण डेप्टमध्येच आहे आपण इंडिया तसं इंटरनॅशनली.
डेपमध्ये.
हो,
मग आता जर राजकारणी जर योजना आणतायत, पण त्यांना असं नाही का कर्ज होत आहे, अजून कर्ज होत आहे जिथे जिथे का जसं की कंस्ट्रक्शन चालू आहे, कंस्ट्रक्शनवाल्याचे त्यांना म्हणजे पैसे द्यायला नाहीत, आणि इकडे लाडकी बहीण योजना चालू आहे, कंस्ट्रक्शनवाले आता आत्महत्या करतायत, बांधून त्यांना पैसे मिळत नाही. मग ह्याबद्दल सरकारला काय आव्हान करशील?
ही जी आहे अ, काय म्हणता याला, एक जे अमीर अमीर होत चाललेत आणि गरीब गरीब होत चाललेत, हे पहिल्यापासून इंडियामध्ये येत चालले. पण हे जे मी पहिले बोललेलो होतो की जे युथ ऑफ इंडिया आहे त्यांना तरी थोडीशी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की हे काय काय होतंय, कारण सोशल मीडियावरती आम्हाला दिसतच राहते या सगळ्या गोष्टी, रील्स वगैरे आम्ही फॉरवर्डही करतो.
हा. हा हा.
पण जे एल्डर्स आहेत, जसं ज- जे फोर्टी फिफ्टीच्या वरती गेलेले, थर्टीच्या वरती गेलेले आहेत, त्यांचा माइंडसेट एवढा फिक्स झालेला आहे ना गोष्टीवरती की त्यांचे दोन तीनच टॉपिक आहे की हा इथे काय बनणार, या जागी काय बनवणार, म्हणजे तेच ते मुद्दे आणि त्याच्यावरती असं धरून बसतात, त्यांना नवीन मुद्दे आवडतच नाही. तर जे युथ ऑफ इंडिया आहे ते तर काम करताच आहेत, पण तुम्ही जे लोक आहे अजून वीस तीस वर्ष तुम्ही तर वोट करणारच ना, तर तुम्हाला तेवढी तर बुद्धी पाहिजे की हा तेव्हाचे मुद्दे वेगळे होते, आताचे वेगळे आहेत. आता तुम्ही ठीक आहे योजना काढतायत, पण गरिबांसाठी काय?
हा.
फक्त फिमेल्सलाच भेटतंय कोणाला? अजून टॅक्स जर तुम्ही घेताय तर टॅक्समध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे की पूर्ण इंडिया सस्टेन करू शकतो, डेव्हलपिंगच कंट्री.
आणि तेवढे फॅसिलिटीज पण नाही आहेत.
हा.
तेवढ्या फॅसिलिटीजही प्रोव्हाइड नाही केल्या जात जेवढा टॅक्स घेतला जातो.
टॅक्स घेतला जातो.
आणि नाही.
फॅसिलिटी येत नाही. आता तू युथ आहे.
तुम्ही इथे बघू शकता, आपला जर महाराष्ट्रातला टॉप फाईव्ह कॉलेजमध्ये येतो रँकिंग वाईज, तर स्पोर्ट्स फॅसिलिटीज काहीच नाही आहेत, कन्स्ट्रक्शन इन्फ्रास्ट्रक्चर काहीच नाही आहे कॉलेजमध्ये. आणि ही गोष्ट अशी नाही आहे की अपील नाही केली जात किंवा सांगितली नाही जात, कुणाच्या लक्षात नाही येत, नोटीसमध्ये नाही येत. हे सगळं होऊनही इग्नोर केलं जातं, जी गोष्ट जास्त खचते. माझे तसे तर जास्त पॉलिटिकल ओपिनियन्स नाही आहेत, पण मी आजच्या यूथला हाच सल्ला देईल की हे मी टी शर्ट घातलंय, तर हाच सल्ला मी यूथला देईल.
हम्म, हम्म.
I think माझ्या जनरेशनला हे खूप बऱ्यापैकी कळेल आणि ते अग्री करतील या गोष्टी बरोबर. हां, आणि ह्या कॉलेजचे मुलं तुम्ही बघशाल तर ते खूप अडॅप्ट लवकर करतात, त्यांना आजकालचे नवीन मुद्दे कळतात, तर ती खूप चांगली गोष्ट आहे. I think आता रिस्पॉन्सिबिलिटी आमच्याच हातात आहे गोष्टी बदलण्याच्या. Thank you so much.